हे पूजा थांब ना. अगं जीव द्यायला काय झालं तुला?
ए पूजा,
नको लग्न करून त्या सोबत, मी आहे ना.
येऊ नको म्हणलं ना.
तू येडी झाली का ग? उडी कुठं मारती तू? पूजा ऐक ना तू, अगं मी आहे ना. मारू नको, मारू नको.
कशी मारते बघ, लफड करते मार.
ऐक ना पूजा, अगं मी आहे ना तुझ्या सोबत, असं काय करते तू? थांबाय, तुला माझी शपथ या.
ए पूजा खाली ये ना ग, खाली ये ना.
कसली घातली असली,
हा तुझं सगळं ऐकते मी.
कसली पोरगी असली तुमची, तिच्या बोले साखर पुडा करायला लावताय मला.
कसली? अहो मला त्यांनी सांगितलं होतं, पण मी म्हणलं करून द्यावा तुमच्या संग लग्न.
कशाचं करून द्यावं असली बघा उडी टाकाय गेलीत नदीत.
अगं ऐक ना बाळा, तू खाली ये ना.
तुमच्या पोलीला लहान ठेवले असते, सुखात ठेवले असते.
अहो काय करावा, तुम्हाला द्यायची होती म्हणून माझी लय अपेक्षा होती.
काय करावं म्हणजे अख्ख्या माणसांच्यात माझी इज्जत गेली.
जा अहो जाऊ द्या, मा एवढी बार आमची चूक झाली.
आम्ही काय करायचं आता?
अहो तुमच्यापेक्षा माझ्या पुरीचा जीव मला महत्वाचा आहे.
गेली तर गेली, बॉयफ्रेंड घेऊन गेली.
अहो तुमची बॉय पण घेऊन जाऊ ना तर काय करू, माझी पोरगी मला मिळेल का?
तुमची पोरगी होऊ द्या खाल्ल्यात, मला भेटन का नवीन?
तुम्हाला पन्नास मिळत. हा त्याला काय झालं, पन्नास अशा फुटाफुटावर पडल्यात.
फुटा फुटाव ना शेत.
पूजा ऐक ना पूजा.
तू माझ्या मागे येऊ नको, तुला माझी शपथ आहे, नाही तर मी पाण्यात उडी टाकन.
बर हे बघ, उडी नको टाकू. पूजा तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? अगं मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत खरंच ना. लाज वाटली पाहिजे ना तुला. हा जीव द्यायला चालली? अगं माझा तरी विचार करायचा ना तू. हा मी राहू शकतो का तुझ्याशिवाय? हा हे बघ, असं जर बोलली ना मी स्वतः लोटून देईन तुला पाण्यात.
असं नको करू, मी तुझा विचार केला म्हणून तर इथपर्यंत आले ना.
अगं पण दोन वर्षापासून प्रेम आहे आपलं, आणि तुम्हाला सोडून चालली.
माझं काय चुकतंय सांग बरं तू. त्याची सरकारी नोकरी म्हणून आई त्याच्यासोबत माझं लग्न लावून देते
आमच्यासारख्या गरीब मुलांचं असंच होतं. आमच्यासारख्या गरीब मुलाचं प्रेम नोकरीवालाच घेऊन जातो आणि आमच्या वाट्याला फक्त जीव द्यायचा. हे बघ, तुझं खरंच प्रेम आहे ना माझ्यावर? हम्म?
आहे.
मग आपण प्रयत्न करू ना.
अरे किती प्रयत्न करायचे, मी आईला सांगून सांगून थकली सुहास, तरी तिने आज मुलगा बघायला आणला मला.
हे बघ, माझ्यावर विश्वास ठेव, मी आईला समजून सांगतो. हम्म?
अरे तुझ्यावर विश्वास आहे पण आईवर नाहीये रे. आज तिने साखरपुड्यासाठी बघितलं ना किती तयारी केली.
अगं हे बघ, आपलं खरं प्रेम आहे ना. हा हे बघ, तुला लग्न करायचं माझ्यासोबत आणि मला पण करायचंय.
आपण खरंच लग्न करू. आ- आई एक काम कर, मी आईला समजून सांगतो, होईन सगळं ओके होईन, पण असं जीव देत असते का सांग बरं?
ती नाही समजणार अरे, मला माहिती आहे ना,
तू टेन्शन न घेऊ, मी बघतो ना सगळं ते. हा अ, बघ ना तुझ्या आईकडे तरी बघ, कसं जीवन जगायचं सांग बरं. वय झालं त्यांचं.
मला माहिती आहे माझ्याशिवाय तिला कोण नाहीये, पण तिने पण माझ्या भावना समजायला नको का?
ए पूजा ऐक ना ग, खाली ये ना. हा माझ्या जीवाचं बरं वाईट करू का मी?
ऐक ना पूजा, तुझ्या आईच्या तोंडाकडे तरी बघ ना. हा त्यांच्या त- साठी तरी जग ना तू कमीत कमी. हा
मग त्यांना माझ्या भावना कळायला नको का?
हे बघ, जीव काही देऊ नको.
चल सूर्या जाऊ दे चल.
नको ती गोली लाखाची पण काली माझी एखादी गेली ती गोली.
हे बघ पूजा, मला फक्त एक वचन दे, तू आयुष्यभर माझी साथ देशील ना?
हो.
मग झालं ना, काय राहिलं बाकी मग? बघ ना आई कशी रडतीये. हा? आई मी घेऊन येतो बर का घरी. हा हा जा तुम्ही. हे बघ, हे सगळं सोडून दे आता, जीव काय द्यायचा नाही. हं? मी आहे ना तुझ्या सोबत.
ठीक आहे, तू म्हणशील तसं.
हा चल, डोळे पुस बरं, चल रडू नको.